Audio Jungle.
कुपवाड-सांगली रोडवर सायकलस्वाराचा अपघात, जीव रक्षक टीमचे तात्काळ मदत कार्य. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुपवाड सांगली रोडवरील भारत सूतगिरणीजवळ सायकलस्वाराचा अपघात झालाय. परिसरातील नागरिकांनी तात्काळ जीवरक्षक टीम कुपवाड यांना फोनद्वारे घटनेची माहिती दिली आहे. माहिती मिळताच जीवरक्षक टीमने तातडीने ॲम्ब्युलन्ससह घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त व्यक्तीस मदत करून त्याला तातडीने मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. वेळेवर उपचार मिळाल्याने अपघातग्रस्ताची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या मदतकार्यात शुभम उपाध्ये, अतुल सूर्यवंशी, प्रथमेश गडदे, राहुल मलमे, वरद कांबळे, कृष्णा चव्हाण, रणजित आवळे, शरद पाटील, पैलवान रुद्र कंगुने, पैलवान अरुण तवटे, रतन आवडे, मारुती पाटील तसेच माननीय चंद्रहार दादा युथ फाउंडेशन व माननीय चंद्रहार दादा ग्रुप प्रेमी कुपवाड यांची उपस्थिती होती. नागरिकांनी जीवरक्षक टीमच्या तातडीच्या आणि प्रभावी मदत कार्याचे कौतुक केले आहे.